जय श्रीराम. आज कावळा हे समजून घ्यायचा प्रयत्न करूयात. कावळा हा वैवस्वत कुळ म्हणजे यमाच्या कुळातनं आलेला आहे. शास्त्रामध्ये कावळ्याला फार महत्व सांगितलेलं आहे. भगवान प्रभू श्रीरामाने कावळ्याला पिंडाला शिवण्याचं वरदान किंवा जीवात्मा पाहण्याची दृष्टी ही प्रभू श्रीरामाने दिलेली आहे. तर ती कथा सांगत बसले की हा कथेचा विस्तार होत राहील. फक्त कावळा हा आपण समजून घेऊयात. माणसाला जसं दिवसा दिसतं, मांजराला दोन्ही वेळेस दिसतं, दिवसाही दिसतं, रात्रीही दिसतं. वटवाघूळ आणि घुबड यांना रात्री दिसतं, दिवसा दिसत नाही. ही भगवंताच्या वेगवेगळ्या लीला आहेत. त्यांना दिवसा अजिबात दिसत नाही. वटवाघूळ तुम्हाला दिवसा कधी फिरलेला दिसणार नाही, घुबड कधी दिवसा तुम्हाला फिरलेला दिसणार नाही. तसंच ह्या भगवंतानी जीवात्मा बघण्याची क्षमता ही कावळ्याला दिलेली आहे. जेव्हा जेव्हा आपण पिंड प्रदान करतो ते इतर पक्षी कधीही येणार नाही तिथे, कावळा मात्र येतो. पण कावळा केव्हा येतो? जोपर्यंत तो जीवात्मा मुक्त होत नाही तोपर्यंत कावळा येत नाही. त्या जीवात्म्याला जेव्हा आश्वासन मिळतं किंवा मुक्तीचं जेव्हा त्याला तृप्ती येते, कारण आपल्या पुत्रांना अधिकार दिला, पुत्रा हा अनुसंतन होतो. पुत्रांनी जे केलेलं कर्म आहे हे पितरांपर्यंत पोचतं. ते पोचल्यानंतर जेव्हा जीवात्मा आश्वासित होतो आणि त्या पिंडातनं निघून जातो तेव्हाच कावळा येऊन स्पर्श करतो. कावळा स्पर्श झाला की समजायचा आपला जीवात्मा मुक्त झाला आणि आपल्या जे काही आपले दिवंगत पितर आहेत त्यांना मुक्ती मिळाली असं त्याला अर्थ येतो. आपण जे काही श्राद्ध यज्ञ करतो हे श्राद्ध यज्ञ कसे पोचले जातात? जेव्हा आपण आता आपण कल्पना करतो की स्वर्गवासी, वैकुंठवासी अशी कल्पना करतो, कैलासवासी अशी कल्पना करतो, पण ते प्रत्येकाच्या कर्मावर आहे. प्रत्येक जण आपापल्या कर्मानुसार त्या त्या गतीला प्राप्त होतं. तसे हे चौदा लोक आहेत, यमाचे चौदा लोक आहेत. त्या चौदा लोकांमध्ये सुद्धा आपली पितरं जातात आणि त्यांना मुक्त देण्याचं साधन म्हणजे मुला मुलांनी आपण जे काही मुलं बाळं ज्यांनी आहेत त्यांनी त्यांच्याबद्दल केलेलं कर्म, ते कर्म त्यांच्यापर्यंत पोचतं. ते कसं पोचतं? तर जर देवरूपात असतील, त्यांचा पुन्हा जन्म झाला नाही तर त्यांना अमृत रूपेण असं प्राप्त होतं. ते जर जलचरांमध्ये त्यांचा जन्म झाला तर त्यांना वायुरूपेण असं प्राप्त होतं. ते जर उभयचरांनी प्राप्त झालं म्हणजे जे काही गाय वगैरे त्यांना ज्यांच्याकडनं त्यांचा जन्म झाला तर तृणकाष्ठादि रूपेण असं त्यांना प्राप्त होतं. ते जर मुक्तच झाले नाही तर त्यांना रुधिर मांसादि रूपेण असं त्यांना प्राप्त होतं. कावळा स्पर्श झाला की प्रेतत्व योनीतनं तर त्या जीवात्म्याची मुक्ती होते असा त्याचा अर्थ येतो. कावळा शिवणं हा फार महत्वाचा भाग सांगितलेला आहे. आपल्याकडे असंही म्हणतो, कावळा आला की काहीतरी कोणीतरी पाहुणे वगैरे येतात, पाहुणे वगैरे येतात, हे सुद्धा त्याला काहीतरी कारण आहेत. पण कावळा पिंडाला शिवलाच पाहिजे, म्हणजे शिवला म्हणजे त्यांनी त्या पितरांची जीवात्म्याची मुक्ती होते असं त्याचा अर्थ येतो. माहिती आवडली तर आवर्जून शेअर करा. जय श्रीराम.